नमस्कार, माझे नाव राधिका संजय शिंदे. मी आपणासमोर मी सावित्री बोलते या वेशभूषेत थोडीशी माहिती सांगणार आहे. ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव त्या छोट्या, सुंदर आणि शांत गावामध्ये झाला. अवघ्या 9 वर्षाची असताना माझा विवाह ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी झाला. मला शिक्षणाचा अजिबात गंध नव्हता, तरी सुद्धा ज्योतिबांनी मला शिकवले आणि घडवले. त्यांनी पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केली, पण त्या शाळेत शिकवण्यासाठी कोणीही तयार होत नव्हतं. मग काय, ज्योतिबांनी मला त्या शाळेत पाठवण्याचे ठरवले. पण मी होते अक्षरशत्रू. मलाही वाचता येत नव्हतं आणि लिहिता येत नव्हतं. पण ज्योतिबांनी खूप कष्ट घेऊन मला शिकवले आणि मी लवकरच शिकले. पण समाजातील काही कर्मठ लोक मात्र यास विरोध करू लागले. मुलींनी शाळा शिकू नये म्हणून ते मुलींना शाळेत तर पाठवतच नव्हते. पण मी जेव्हा मुलींना शाळेत शिकवण्यासाठी जात होते, तेव्हा माझ्या अंगावर दगडगोटे फेकायचे, मला शिव्या द्यायचे आणि म्हणायचे, "सावित्री, एवढं का सोसतेस? घराबाहेर पडून धर्म का भ्रष्ट करते?" मी अंगावरचा तो चिखल सावरत हसत उत्तर द्यायचे, आज माझ्या अंगावर पडणारे शेण उद्या माझ्या लेकीच्या हातातील शाई बनणार आहे आणि हाच चिखल उद्याच्या प्रगतीचं मोठं कमळ फुलवणार आहे. हो, मी सगळं सोसलं, कारण माझ्या डोळ्यासमोर माझा वर्तमान नव्हता, तर तुमचा भविष्यकाळ होता. मला ठाऊक होतं की जोपर्यंत या देशातील स्त्री शिकत नाही, जोपर्यंत ती अज्ञानाच्या बेड्यातून मुक्त होत नाही, तोपर्यंत हा समाज खऱ्या अर्थाने स्वतंत्र होणार नाही. माझे गुरु, माझे सर्वस्व ज्योतिबा यांनी माझ्या हातात लेखणी दिली आणि म्हणाले, "सावित्री, तुला तुझ्या एकटीसाठी नाही तर या देशातल्या प्रत्येक पीडित लेकीसाठी क्रांतीची मशाल बनायचं आहे." आम्ही जेव्हा भिडेवाड्यात मुलींची शाळा काढली, तेव्हा केवळ नऊ मुली होत्या. त्या नऊ मुली म्हणजे केवळ आकडा नव्हता, तर तो शेकडो वर्षाच्या गुलामगिरीला दिलेला तडा होता. अंगावरची साडी चिखलाने माखली तरी मी डगमगले नाही, कारण माझ्या पिशवीत नेहमी दुसरी साडी असायची. ती दुसरी साडी म्हणजे माझा बदला होता. आम्ही केवळ शाळाच नाही काढल्या, तर ज्या मातांना समाजाने नाकारलं त्यांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. अनाथांना मायेची सावली दिली. केवळ शब्दांचे बुडबुडे नाही, तर कृतीतून आम्ही क्रांतीचा पाया रचला. जीवनात आलेल्या संकटाला फक्त महिलाच यशस्वीपणे तोंड देऊ शकतात, एवढी ईश्वर दत्त देणगी सहनशक्ती तिला प्राप्त असते. पण स्त्रीत्वाची जाणीव तुला आहे का? त्याचा आदर सत्कार तुझ्याकडे राहिला नाही, असं एकंदर चित्र मला दिसून दिसून येत आहे. आजची शिकलेली स्त्री आपल्या कुटुंबातल्या माणसाचा आदर करते का? केवढे भयंकर वागणं! काय उपयोग तुमच्या सुसंस्कृतपणाचा आणि तुमच्या शिक्षणाचा? शिक्षणाने माणसं सुसंस्कृत होतात ही गोष्ट खरी, हे मी मान्य करते. म्हणूनच तर ज्योतिबांचा स्त्री शिक्षणाचा हट्ट मी पूर्ण केला.
स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकते, कुटुंब शिकले तर समाज सुधारतो आणि समाज सुधारला तर राष्ट्राचा विकास होतो. पण तुम्ही सुशिक्षित होऊन काय करता? माझ्या मातेला, माझ्या सखेला जर तुम्ही सुशिक्षित होऊन त्रास देत असाल तर याचा अर्थ काही वेगळाच होतो. माझ्या जीवनात ज्योतिबा आले नसते तर मी तुमच्यासारखी सर्वसामान्य सावित्री राहिली असते. आजच्या दिवशी मी एकच सांगेन की आपल्या मुलींना शिक्षणापासून दूर करू नका. तिचे शिक्षण हे तिच्या एकटीपुरते नसते, तर ती आपल्या कुटुंबातल्या सर्वांना शिक्षण देण्याचा विचार करू शकते. तेच जर निरक्षर स्त्री असेल तर ती आपल्या कुटुंबातल्या कोणत्याच सदस्यांचा शिक्षणाचा विचार करणार नाही. शिकलेली आई घरादाराला पुढे नाही हे म्हणतात ते उगीच नाही. आज जेव्हा मी डॉक्टर्स, इंजिनियर्स, शास्त्रज्ञ आणि अधिकार पदावर बसलेल्या माझ्या लेकींना पाहते तेव्हा मला वाटतं त्या काळी झेललेला प्रत्येक दगड आज सार्थकी लागला आहे. पण ही एक गोष्ट लक्षात ठेवा मुलींनो, केवळ पदव्या मिळवणं म्हणजे शिक्षण नाही. शिक्षण म्हणजे विवेकानं वागणं, शिक्षण म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची ताकद आणि शिक्षण म्हणजे आपल्या हक्कासाठी न डगमगता उभा राहण्याचं धाडस. माझा विचार ठाम आहे, अज्ञान हाच माणसाच्या प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. जोपर्यंत आपण गुलामगिरीच्या बेड्या तोडून शिक्षणाकडे वळत नाही तोपर्यंत आपला उद्धार होणार नाही. म्हणूनच मी कष्ट सोसले आणि अपमान गिळले. म्हणूनच मी सांगते, शिका, संघटित व्हा आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठायला शिका. जाता जाता एवढीच बोलेल की, जाता जाता एवढीच बोलेल, सावित्रीच्या लेकी आता गगनाला गवसणी घालती, सावित्रीच्या लेकी आता गगनाला गवसणी घालती, अन्यायाच्या अंधाराला धैर्याने त्या जाळती, अज्ञानाच्या अंधाराला धैर्याने त्या जाळती, धैर्याने त्या जाळती. धन्यवाद.